हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता उन्हाळा लागलेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपले स्किनचे खूप सारे प्रॉब्लेम चालू होतात. स्किन काळवंडते, पुन्हा स्किन बर्न होते, रॅशेस येतात, पिंपल्स, मुरूम, पिगमेंटेशन, पुन्हा डार्क सर्कल्स, तर विचारू नका. खूप सारे स्किनचे आपल्याला प्रॉब्लेम सुरू होतात ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा कोणता असा फेस पॅक आहे, तर आता मी तुम्हाला तो फेस पॅक दाखवणार आहे की जेणेकरून आपल्या स्किनचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील. फक्त आठवड्यातून एकदा वापरायचा आहे तुम्हाला, अगदी घरगुती साहित्य आहे. तर आता फार वेळ न घालवता आपण सुरुवात करूया की काय काय त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. आणि हा फेस पॅक लावल्यानंतर तुम्ही स्किन साध्या पाण्याने वॉश करायची आहे पंधरा मिनटं ठेवून. तर आता बघा, हा आहे तुरटीचा खडा. आता याला फिटकरीसुद्धा असं बोलतात. तर ही एवढी गुणकारी आहे ना, तिचे सगळे गुणधर्म, तिच्यापासून काय काय आपल्याला फायदे होतात हे सगळं मी तुम्हाला साईडला दिलेलं आहे. तुरटीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. चेहऱ्यावरचं जास्त जे तेल असेल, अतिरिक्त तेल असेल ते दूर करण्यास मदत करतं. ऑइली स्किनसाठी ही बेस्ट आहे आणि तसेच चेहऱ्यावर पिंपल्स येण्याचा धोकाही ती कमी करतं. तर तुरटीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे ती आपल्या स्किनवरचं बॅक्टेरिया हे कमी करण्यास मदत करतं. आणि तुरटी हे आपल्या आपण पाण्यासाठी तर वापरतोच, ही सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असते. तर आता ह्या तुरटीचं प्रमाणसुद्धा आपल्याला अगदी परफेक्टच घ्यायचं आहे. तुरटी ही जास्तसुद्धा प्रमाणात वापरली तर तिची स्किनची हानी होऊ शकते, हे मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगते. त्यामुळे तुरटी ही आपण अगदी तिचं परफेक्ट प्रमाण कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. आता तुरटीचा खडा घेतल्यानंतर आपल्याला यावर तुमच्या स्किनला, तुमच्या चेहऱ्याला पुरेल एवढं, मानेला, स्किनला लावू शकतं एवढं तुम्हाला तिथे दही घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे या प्रमाणात आपल्याला दही घ्यायचं आहे. त्या दह्यामध्ये ती तुरटीचा खडा अगदी व्यवस्थित असा आपल्याला तो म्हणजे बुडेल मिक्स करून मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे त्यावर पूर्ण आपल्याला ते दही टाकून घ्यायचे दोन ते तीन चमचे आणि एक पाच मिनटं ठेवायचे. आता हे ड्राय स्किन जर असेल तुमची तर तुम्ही दोन ते तीनच मिनटं ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे जर ड्राय स्किन असेल तर. आणि ऑइली स्किन असेल तर पाच मिनटं ठेवायचं आहे. तर आता कारण काय होतं, जास्त प्रमाण जर तुरटीचं झालं तर स्किन ड्राय पडू शकते, हे मी तुम्हाला अगोदरच सांगते. त्यामुळे ज्याची ड्राय स्किन आहे त्यांनी फक्त दोन ते तीन मिनटं ठेवायचं आहे आणि ज्याची ऑइली स्किन आहे त्यांनी फक्त पाच मिनटं घड्याळाच्या काट्यावर ठेवायचं आहे. आता तो तुरटीचा खडा आपण काढून घ्यायचा आहे, तो धुवून तुम्ही पुन्हा रियूज करू शकता. आता यामध्ये आपण बघा चणापीठ घेतलेला आहे एक चमचा, हळ हळद घेतलेली आहे एक चिमूटभर. हळदीमध्ये पण अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असते, ते ब्लिचिंगचं काम करते, चेहरा फेअर करण्यास मदत होते. आता इथे मी मार्केटमधला ॲलोवेरा जेल घेतलेला आहे, तर अर्धा चमचा आपल्याला इथे ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे. तर ॲलोवेरा जेलसुद्धा हे स्किनसाठी खूप फायदेशीर आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही कुंडीतलंसुद्धा वापरू शकता त्याच त्याचा गर काढून.
आता त्यानंतर आपण इथे ग्लिसरीन घेतलेलं आहे. ग्लिसरीन हे अर्धा चमचा घेतला, हे तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये अगदी सहज मिळेल. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता दही हे स्किनसाठी किती फायद्याचं आहे, स्किन स्किन नाही तर केसांसाठी, त्वचेसाठी खूप फायद्याचं आहे दही. आता दह्याने बघा स्किन आपली मुलायम सॉफ्ट होते, पुन्हा फेअर होण्यास मदत होते. ज्याची ड्राय स्किन असेल त्यासाठी तर खूप उपयुक्त आहे हा फेस पॅक, कारण दही आणि तुरटी तर हे स्किन स्किनचा पोत सुधारतो, स्किन छान टवटवीत, तजेलदार, अगदी ग्लास स्किन होते. ज्याची ऑलरेडीच म्हणजे नॅचरल स्किन अगदी शाईन आहे तर त्याने जर हा फेस पॅक लावला तर ते आणखीन ग्लो शाईन करायला मदत होते आणि ग्लास स्किन होते. आणि ज्याच्या चेहऱ्यावर बघा पिंपल्स, मुरूम, काळे डाग आहेत तर ते पण हळूहळू रिमूव्ह होतात. तर आता आपला फेस पॅक तयार झालेला आहे आणि फिटकरी खूप कमाल कमाल करते की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जर तुमची लूज लटकती स्किन झालेली असेल तर ती टाईट होण्यास मदत होते. तिचे फायदे मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. तर फक्त एक पाच मिनटं ठेवायचं आहे त्यामध्ये. तर आता आपण चेहऱ्याला फेसवर अप्लाय करायचं आहे. तर हे असं तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने लावू शकता, नाहीतर हे असं हाताने सुद्धा तुम्ही लावू शकता. तर खूप छान स्किन होते, अगदी ग्लास स्किन होते. आणि हे तुम्ही आठवड्यातून एकदा जरी लावलं ना तरी खूप फरक पडतो. फक्त जास्त वेळ तुरटी ठेवायची नाहीये, तिला फिटकरीला तुरटी पण असं बोललं जातं. तुमच्या फेसला कवर आहे डबल यूज करायचं आहे. हे थोडंसं जास्त झालेलं आहे तर तुम्ही डबल यूज करू शकता, पण दोन टायमाला, कारण त्याच्यापेक्षा जास्त दिवस वापरायचं नाही आहे आणि ते पुन्हा स्किनमध्ये ठेवायचं आहे. तर हे बघा आता मी लावून घेतलेलं आहे. एक पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनी नंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. एकदा लावल्याने तुमची स्किन खूप ग्लो शाईन आणि इतका फरक लावायला की तुम्ही हा फेस पॅक नेहमी करायला बघा. आठवड्यातून एकदा लावायचा आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या स्किनची चेहऱ्याची काळजी घ्यायची आहे. सतत पाणी चेहऱ्यावर मारायचे, जेवढं थंड ठेवता येईल तेवढं. तर आता तुम्ही माझा चेहरा बघू शकता, हे बघा. तर आता सुकलेला आहे. मी पंधरा मिनिटं ठेवले. आता आपल्याला थंडगार साध्या पाण्याने स्वच्छ पहिला धुवून घ्यायचा आहे. तर आता मी स्वच्छ धुवून घेते आणि मग त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही माझा चेहरा बघू शकता. हे बघा, मी फेस वॉश केलेला आहे. साध्या पाण्याने चेहरा थंड पाण्याने धुतलेला आहे. आणि आपल्याला हा फेस पॅक सकाळी आंघोळीच्या अगोदर किंवा रात्री झोपण्या अगोदर लावायचा आहे आणि एक पंधरा मिनिटं ठेवून नंतर फेस वॉश करायचा आहे साध्या पाण्याने. आता चेहरा पुसण्यासाठी आपल्याला एक सॉफ्ट टॉवेलचा किंवा सॉफ्ट नॅपकिनचा वापर करायचा आहे आणि तो पुसताना आपल्याला अगदी हळूवार असा टॅप टॅप करून पुसायचा आहे. हे बघ, म्हणजे स्किनला अगदी हळूवार आपण जपलं तर स्किन आपली छान अगदी मुलायम, सॉफ्ट आणि अगदी टव टवटवीत आता राहते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला स्किन टॅनिंग, स्किन बर्न होते. उन्हात जाताना पण अगदी आपली स्किन अशी बर्न झालेली दिसते बाहेरून आल्यानंतर. त्यावेळेला तुम्ही हा फेस पॅक लावू शकता. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही लावू शकता. फक्त तो साध्या पाण्याने धुवायचा पंधरा मिनटं ठेवून आणि स्किनसाठी आपल्याला सॉफ्ट टॉवेलचा वापर करायचा आहे. तर अशी आपण तर आता फ्रेंड्स तुम्ही माझा चेहरा बघू शकता. मी अगदी पंधरा मिनटं ठेवलं आणि त्यानंतर थंड पाण्याने वॉश केलं आणि फ्रेश झाली, आंघोळ केली. तर मी आंघोळीच्या अगोदर लावला होता फेस पॅक. तुम्ही आंघोळीच्या अगोदर किंवा झोपण्या अगोदरही लावू शकता. त्यानंतर एखादं तुम्ही मॉइश्चरायझर किंवा एखादी डे नाईट क्रीम लावायची आहे. स्किन एवढी छान टवटवीत आणि तजेलदार दिसते, अगदी लूज लटकती झालेली स्किनसुद्धा टाईट व्हायला मदत होते. तर आता हे जवळपास मी फक्त म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये लावलं होतं आणि आता मी दुसऱ्या वेळेला लावलेलं आहे. तर मला खूप फरक पडला, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी पिगमेंटेशन, तुमचे चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट्स, पुन्हा dark circles, rashes, open pores सगळं हळूहळू रिमूव्ह होईल आणि एवढी स्किन तुमची छान ग्लो शाईन करेल. एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हा फेस पॅक तुम्ही लावा. ही फिटकरी, याला तुरटी असंही बोलतात, ही इतकी कमाल करते ना. फक्त तुमची ड्राय स्किन असेल ना तर तुम्ही अगदी दोन ते तीनच मिनटं ठेवायची आहे आणि जर ऑइली स्किन असेल तर तुम्ही पाच मिनटाच्या वरती ठेवायचं नाही आहे. पाच मिनटापर्यंतच तुम्ही त्या फेस पॅकमध्ये दह्यामध्ये तुम्ही ती तुरटी ठेवायची आहे. तर खूप कमाल करते. तर मला खूप फरक प पडलेला आहे आणि आपल्याला एवढं आतून फ्रेश फील होतं, थंडावा मिळतो स्किनला. दह्याने सुद्धा स्किन खूप छान ग्लो शाईन करायला लागते. अगदी ग्लास स्किन म्हणतो ना, तुमची जर ऑलरेडीच नॅचरल स्किन छान असेल तर तुम्ही फक्त हे एकदा लावलं तरी तुमची स्किन खूप ग्लो करेल.
तर आता माझ्या चेहऱ्यावर पण डार्क स्पॉट्स होते, पुन्हा छोटे छोटे पिंपल्स होते, ते सुद्धा बघा पूर्ण कमी झालेले आहेत. आणि तुम्ही माझी स्किन बघू शकता, हे बघा मी काहीच लावलेलं नाही आहे, फक्त मी आंघोळ केलेली आहे आणि फ्रेश झालेली आहे. तर मी स्किनला काहीच लावलेलं नाही आहे. तर आता तुम्ही हे एक आठवड्यातून एकदाच लावायचा आहे हा फेस पॅक. आणि जे मी तुम्हाला बघा मसूर डाळीचा कॉफी पॅक वगैरे दिला आहे ते तुम्ही आठवड्यातून एकदा दोनदा लावले. हे दोन ते तीन जे मी फेस पॅक तुम्हाला सांगितलेले आहे ते ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे. खूप फरक पडतो, अगदी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ताजी तवानी आपली टवटवीत स्किन व्हायला लागते. नक्की ट्राय करून बघा आणि कस काय फरक पडला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.